छत्रपती संभाजीनगर मध्ये या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकांचे पडघम फासू लागलेत राजकीय पक्षांकडून उमेदवारांच्या याद्या जाहीर होत असतानाच दुसरीकडे इच्छुकांनी आता विजयासाठी आणि उमेदवारी मिळवण्यासाठी दैवी शक्तींचा आधार घेण्यास सुरुवात केली आहे राजकीय गणित जुळवण्यासाठी नेत्यांच्या भेटी गाठी घेण्यासोबतच आपली ग्रहदशा सुधारण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार ज्योतिषांकडे धाव घेत आहेत आणि त्यामुळे शहरात सध्या राजकीय चर्चेपेक्षा कुणाची कुंडली वरचट ठरणार याचीच अधिक चर्चा रंगली आहे छत्रपती संभाजीनगर मधील प्रसिद्ध ज्योतिष मूर्ती अनंत पांडव गुरुजी यांच्याकडेच उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळते आतापर्यंत सुमारे दहा ते बारा प्रमुख इच्छुकांनी पांडव गुरुजींची भेट घेतली आहे आपल्या कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी विशेष पूजा आणि विधी करून घेतले महानगरपालिकेच्या निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे दोन दिवसांचा काळ शिल्लक आहे मात्र महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा इतर पक्ष असेल अजूनही अनेक ठिकाणी उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केले गेलेले नाहीये शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या आदल्या दिवशी एबी फॉर्म दिला जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच प्रत्येक उमेदवाराची धाकधूक वाढली की आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही आणि यासाठीच काही उमेदवार चक्क पूजा देखील करतात माझ्यासोबत गुरुजी आहेत गुरुजी काय सध्या प्रत्येक उमेदवाराला धाकधूक वाढली आणि मग भावना असते की बाबा पूजा केल्यानंतर कुठेतरी उमेदवारी मिळेल असं किती उमेदवार आले आतापर्यंत आणि कोणत्या कोणत्या पूजा केल्या जातात प्रत्येक उमेदवारालाच अपेक्षा असते की मला तिकीट मिळायला हवं तिकीट मिळाल्यानंतर निवडणूक जिंकायला हवी त्या अनुषंगाने प्रत्येकजण आपली कुंडली दाखवायला येतात तर अनेक जणांच्या आम्ही आता काही पूजाही केलेल्या आहेत आता नावं नाही येत त्यांच्या आम्हाला पण त्यांच्या काही पूजाही केलेल्या आहेत काही लोकांनी तिकीट मिळण्यासाठी आणि काही लोकांनी विजय प्राप्तीसाठी विजयश्री प्राप्ती करता कुंडली शुद्ध करणं पूजा करणं चालू केलेलं आहे कोणत्या कोणत्या पूजा असतात कुंडली शुद्ध करण्यासाठी की ज्यातून आपल्याला उमेदवारी मिळेल आपण विजय होऊ शकतो निश्चितच सगळ्यात पहिले जे आहे ते तिकीट मिळण्याकरता ग्रहांचं बळ आपल्याला हवं असतं ग्रहांचं बळ वाढवण्याकरता काही जे ग्रह आपल्या कुंडलीतील अनिष्ट आहेत या ग्रहांची आपलं पूजन करणं अत्यंत महत्वाचं ठरतं त्यानुसार ग्रहांच्या ह्या पूजा आम्ही सध्या करत आहोत आणि तिकीट मिळाल्यानंतर विजयश्री करता हो। काही आपल्या शास्त्रामध्ये विशिष्ट अनुष्ठान सांगितलेले आहेत ते अनुष्ठान देखील केले जातात जसं की बगलामुखी अनुष्ठान आहे ते सगळे तंत्रोक्त प्रकाराचे अनुष्ठान येतात सात्विकही अनुष्ठानामध्ये असतात त्याचबरोबर भैरव अनुष्ठान आहे दुर्गा सप्तशती नवचंडी सह शतचंडी देखील अनुष्ठान आहेत विविध अनुष्ठान आहेत की हे विजयश्री प्राप्तीकरता केले जातात आपण बघतो की उमेदवारी मिळावी यासाठी सगळेच प्रयत्न करतात इच्छुक उमेदवार म्हटलं मात्र यासोबतच या आपल्या कुंभीत कुठे दोष आहे का तो देखील दूर व्हावा यासाठीच आता ज्योतिषांची मदत घेतली जाते पूजा केली जाते आणि सोबतच तिकीट मिळाल्यानंतर पुढे विजय व्हावा या दृष्टीने देखील पावले उचलले जातात पुढे एस राहुल चव्हाण समिसन शेख एन छत्रपती संधी